अग गाडा तरी लाग मरी आई तुझा गाडा तरी लाग, गाडा तरी लाग मरी आई तुझा गाडा तरी लाग.
गाडा तरी लागे मरी आई तुझा गाडा तरी लागे, गाडा तरी लागे मरी आई तुझा गाडा तरी लागे.
गाडा तरी लाग मरी आई तुझा गाडा तरी लाग, गाडा तरी लाग मरी आई तुझा गाडा तरी लाग.
गाडा तरी लागे मरी आई तुझा गाडा तरी लागे, गाडा तरी लागे मरी आई तुझा गाडा तरी लागे.
गाडा तरी लाग आई गाडा हल करीला,
गाडा हल करीला बाई गाडा हल करीला,
गाडा हल करीला देवी गाडा हल करीला,
गाडा हल करीला बाई गाडा हल
गाडा हल करीला ग मरी आई तुझा गाडा हल करीला ग, गाडा हल करीला ग मरी आई तुझा गाडा तरी लाग.
गाडा हल करीला.
ओ, बोला कोण आले? ओळख देणार का आम्हाला? आनंदाच्या गजराने येणार काय तुम्ही? तुम्ही जर ओळख दिली तर आम्ही तो गजर देणार. कोण आले सांगाल का? सांग बोल. कोण बोलले? जरीमरी आई. हा, यांचं घरचं कोण आहे? हो, घरचं कोण आहे? यांच्या घरचं कोण आहे? घरचं कोण आहे यांच्या? का विचारलं पाहिजे. पहिल्यांदाच वार आलाय का? पहिल्यांदाच अंग भरले ना? आडनाव कट कर घ्या जरीमरीचा.
अगर रिमझिम पडती पावसाची सरी ग सरी ग सरी ग माझी निघाली सरी ग मरी ग माझी निघाली सरी ग मरी. रिमझिम पडती पावसाची सरी ग सरी ग सरी ग माझी निघाली सरी ग.
काय माहितीये गावाचा कार्यक्रम आहे, ज्याला वाटतंय ना मला त्रास होतोय किंवा अंग भरलंय, जो जाईल त्याच्या जिम्मेदारीवर, जो राहील त्याची जिम्मेदारी माझ्यावर. हा द्या.
रिमझिम पडती पावसाची सरी ग सरी ग सरी ग माझी निघाली सरी ग मरी ग माझी निघाली सरी ग मरी.
पावसाची सरी ग सरी ग सरी ग माझी निघाली सरी ग मरी, माझी निघाली सरी ग मरी. पावसाची सरी ग सरी ग सरी ग माझी निघाली सरी ग मरी ग माझी निघाली सरी ग मरी.
ओ रातात बसली जरी रातात बसली, रथात बसली न जरी रथात बसली.
ओ रथात बसली ग जरी रथात बसली.
ये रिमझिम पडते पावसाची सरी ग सरी ग सरी ग माझी निघाली जरी ग मरी ग माझी निघाली जरी मरी. रिमझिम पडते पावसाची सरी ग सरी ग सरी ग माझी निघाली जरी ग मरी ग माझी निघाली जरी मरी.
ओ हो बघ, जर तुम्ही बोलता जरी मरी आलेत, मग कुठून आलेत तुम्ही? या गावातून आलेत का बाहेरून आलेत? या गावाचे आहेत का तुम्ही? या गावामध्ये तुम्ही बसल्यात का कुठं? बोला, या गावामध्ये बसल्यात का तुम्ही? सांगाल का कुठं बसल्यात? कुठं बसल्यात सांगाल मला? दाखव चल दिशा ती घ्या हो. गाणी घ्या.
हा गुप्त रूपाच्या रानाटिकाच्या गुप्त रूपाच्या रानाटिकाची जरी माझी आली आणि जरी मरी आली. बाई रिंगणात बाई खेळत माझी जरी मरी आली. रिंगणात बाई खेळत माझी जरी मरी आली.
ओ रिंगणात बाई खेळत माझी जरी मरी आली. रिंगणात बाई खेळत माझी जरी मरी आली.
ये रिंगणात बाई खेळत माझी जरी
ओ चल दाखव स्थान, खरी जरी मरी आहेस तर कुठे स्थान आहे तुझं दाखव, चल वाजत गाजत घे.
बाई रिंगणात बाई खेळत माझी जरी मरी आली. रिंगणात बाई खेळत माझी जरी
चल दाखव स्थान तुझं कुठे.
बाई रिंगणात बाई खेळत माझी जरी मरी आली. रिंगणात बाई खेळत माझी जरी मरी आली.
ओ रिंगणात बाई खेळत माझी जरी मरी आली. रिंगणात बाई खेळत माझी जरी मरी आली.
हा हा
ओ गावाला एक तुम्हाला सांगू का, या कुवारी बालकालाच का धरलंय आणि त्यांच्याकडे पण काय येतंय? एक अडीच तीन वर्षापूर्वी हे शिवार कोणतरी उठवलेले. किती? अडीच तीन वर्षापूर्वी शिवार कोणी उठवलेले आणि स्मशानात जाऊन त्यांनी खेळ केलेले, म्हणून आता उठले जरी मरी. सगळ्या बहिणींना घेऊन येणार.
छोट बुडाला घेऊन आली ना माझी जरीने खेळायला आली. छोट बुडाला घेऊन आली का माझी जरीने खेळायला आले.
मुलाला घेऊन आली का माझी जरी मरी आली. छोट्या मुलाला घेऊन आली का माझी.
हे छोट बुडाला घेऊन आली ना माझी जरीने खेळायला आली. छोट बुडाला घेऊन आली ना माझी जरीने खेळायला आले.
छोट्या मुलाला घेऊन आली का माझी जरी खेळायला. छोट्या मुलाला घेऊन आली का माझी जरी खेळायला.
हो, मला एक सांगा गावले, रात्री अडीच दोन ला या जरीमरीच्या मंदिरात तीन वर्षापूर्वी कोणी खेळ मांडला होता का? हा, चल ये मोकल्या मनाने चल.
आणि खेळत माझा आला माझा बसवा देवा आला, खेळत बाया डौलत माझा बसवा देवा आला, खेळत बाई डौलत माझा बसवा देवा आला, खेळत बाई डौलत माझा बसवा देवा आला, बसवा देवा आला माझा बसवा देवा आला, हे बसवा देवा आला माझा बसवा देवा आला. वो दीन लेके आया ना मेरे बसवा देवा आया, दीन लेके आया ना मेरे बसवा देवा आया. हो झोपत ना होती का मी ग, झोपत ना होती, ही झोपत ग होती का मी बाई, झोपत ग होती. हे बसवाच्या सगळं हा आता कोणता दैवत ग, बसवा सगळं.
बोला, कोण आलेत? कोण आले सांगायचं आम्हाला? हा, कोण आलेत? दुर्गा माता कुठून आल्या? झाड बोलतय का ते बोलतय? ये झाड बोलतय का संचारूपी आलेली शक्ती बोलते? पहिले ते सांगा आम्हाला. हा, मग हे तुम्ही स्वतः बोलता ना, मोकळ्या मनाने मांडी घाला. देवी संचार रूपाने सांगणार का मानव रूपाने सांगणार? बोला, संचार रूपाने सांगणार की मानव रूपाने सांगणार? हा बोला.
मग तुझं दुर्गा माता आहे, येईल का दोन कवडं गाणं? बोल.
आज रोकडा माझी खेळत माझी दुर्गा माता आली, माझी दुर्गा माता आली. आणि वाघावर स्वार झाली दुर्गा माता आली, वाघावर स्वार झाली दुर्गा माता आली.
हो वाघावर स्वार झाली दुर्गा माता आली, वाघावर स्वार झाली दुर्गा माता आली.
ओ कोण आल्यात? कोण आल्यात सांगायचं आम्हाला? दुर्गा माता आल्यात का? जय दुर्गा माता आल्यात तर मला आई एक सांगाल का, ह्या झाडावर एक आघात झाला, झाला का नाही? या झाडाच्या घरामध्ये एक आघात झालाय, झाला होता का नाही? मग तेव्हा तुम्ही का नाही उभ्या राहिल्या? कोण यांचं घरचं कमी वयात कोण गेले काय? हा तिकडे सांगा किती वर्ष गेले त्यांचं वारं? अजून दोन जणांच्या कोणच्या अंगात येतं त्याच घरात? माहिती आहे ना मला, मी सांगतो ना, घरात आघात झालाय त्यांच्या. कमी वयामध्ये एका व्यक्तीला जेंट्सला फटका पडलेले, कमी वयामध्ये वारलेले, बरोबर आहे? मग आई तुझं सोबतीला आहे वाघ्याचा घ्या आपला एक.
हत हत हरवा त्याला वाघ्याला जवळ बोलविला, हडवा त्याला देवाला जवळ बोलविला,
वाढवा हत्याला वाघाला वाघ जवळ बोलविला, आडवा हत्याला वाघाला वाघ जवळ बोलविला,
हडवा त्याला वाघ्याला जवळ बोलविला, हडवा त्याला वाघ्याला जवळ बोलविला,
वाढवा हत्याला वाघाला वाघ जवळ बोलविला, आडवा हत्याला वाघाला वाघ जवळ बोलविला.
जवळ बोलविला वाघोबा जवळ बोलविला, जवळ बोलविला वाघोबा जवळ बोलविला,
हो जवळ बोलविला वाघोबा जवळ बोलविला,
ये जवळ बोलविला वाघोबा जवळ बोलविला,
हो जवळ बोलविला वाघोबा जवळ बोलविला,
ये जवळ बोलविला वाघोबा जवळ बोलविला.
हो जवळ बोलविला वाघोबा जवळ बोलविला.
आडवा हत्याला वाघ्याला वाघ्याजवळ बोलविला, आडवा हात त्याला वाघ्याला वाघ्याजवळ बोलविला,
हो देवा.
आडवा हात त्याला वाघ्याला वाघ्याजवळ बोलविला, आडवा हात त्याला वाघ्याला वाघ्याजवळ बोलविला.
सोबतीला कोणी असेल तर खिशात मोबाईल बिबाईल का असेल जरा बघा. यांचंच लेकरू का? हा सांगतो मी काय ते. नका हात नका लावू, फक्त खिशात मोबाईल बिबाईल काय नाही ना? मोबाईल नसू दे, बाकी राहू दे, का असं नका काढू, बाकी काय असू दे, मोबाईल नाही ना? हा काढा काढा, ते लाग तुटलं लागेल त्या खिशात काय नाही ना? घ्या गाणं घ्या, चावी बी काढून घ्या, लागेल पुढे.
बरसी वराचा राजा, बरसी वराचा राजा, शिवराचा राजा, बरसी वराचा राजा, वागो धीर्य माझा माझा वागो धीर्य बाबा, वागो धीर्य बाबा माझा वागो धीर्य बाबा.
परत देवीचं घ्या, त्याच देवीचं घ्या, देवीचंच घ्या ना आता परत जीव.
अगं चाला आंबा चाला तुळजापुराच्या वाटाला ग भगत भेटला वाटाला, अगं चाला आंबा चाला तुळजापुराच्या वाटाला ग भगत भेटला घाटाला. अगं चाला आंबा चाला तुळजापुराच्या वाटाला ग भगत भेटला घाटाला, चाला आंबा चाला तुळजापुराच्या वाटाला ग भगत भेटला घाटाला.
भेटला घाटाला.
हो बोला, कोण आले सांगाल का आम्हाला? हा कोण आलेत बोलायचं? दुर्गा माता जर तू आल्यात मग मला सांग, ह्या कुलामध्ये या घरामध्ये ज्या अडचणीत का दूर करत नाही माई तू जर असतील तर? या झाडावर आघात झालाय, या झाडाची अजून एक वारकरी आहे, अजून एक असेल एक ना, अजून एक आहे, मी सांगतो ना, अजून एक सांगतो आहे नाही, मी सांगतो ना आहे ना, कारण आहे त्याला. आता गावाचा गोंधळ आहे, कुलाचा नाही म्हणून मी डीपली जात नाही, परंतु आई जर तू सोबत आहे मग लेकरांना त्रास का ग? पहिली गोष्ट, झाड केलं याच्या घरावर एक फटका पडलाय कमी वयामध्ये व्यक्ती, बरोबर का माऊली? मग तू ह्या लेकरांच्या पाठीशी राहणार का नाही राहणार? हा बोला, ऐकायचे आम्हाला तुमच्याकडून. तू जर साक्षात दुर्गा माता आहे मग आई जे झाड माग खेळतय का अडचण आहे त्याला, का रस्ता मोकला नाही? तो तर देवी आईचा आहे ना वाग्या. हा बोला, एक महादेवाचं गाणं घेऊ, शंकराचं, शंकराचं.
अरे भोळा माझ्या शंकरा, अरे भोळा माझ्या महादेवा, ही आवड तुला बेलाच्या पानाची, हे बेल भंडाराची वजी रे रे, बेल भंडाराची वजी रे रे,
बेल भंडाराची होती रे, बेल भंडाराची होती रे,
बेल भंडाराची वजी रे रे, बेल भंडाराची वजी रे रे.
बेल भंडाराची होती रे, बेल भंडाराची होती रे.
ओ भोळा माझ्या शंकरा,
भोळ्या माझ्या महादेवा,
अरे भोळा माझ्या शंकरा,
अरे भोळ्या माझ्या महादेवा,
हे आवड तुला बेलाच्या पानाची, हे बेल भंडाराची वजी रे रे, बेल भंडाराची वजी रे रे.
बेल भंडाराची होती रे, बेल भंडाराची होती रे,
ओ गंगेच्या तीरावर,
ओ गंगेच्या तीरावर,
अरे गंगेच्या तीरावर,
ओ गंगेच्या तीरावर,
अरे महादेवाचे ठाण ग,
महादेवाचं हे ठाण,
महादेवाचे ठाण ग,
हा देवाचं ध्यान.
ही आवड तुला देवाच्या बाणाची, हे बेल बाणाची रगिरे.
यांची शंकराची पूजा कोण करायचा पहिला? महादेवाची. महादेवाची ते वारलं तेच का?
हा
हो, जी मूर्ती तडा गेली होती तिचीच पूजा करायचं का? एका मूर्तीचं दोन भाग झालं होतं त्याच मूर्तीची पूजा करायचं का? माहिती आहे कोणाला? एक जुनी शिवलिंग होती, तिला तड गेली, दोन तुकडे झाले, त्याच मूर्तीची पूजा करायचं का? यांचा पप्पा वडील जुनं शिवलिंग असं होतं पांडवकालीन, तिथं जायचं का पूजेला? बरोबर ना? घे कालभैरवाचं.
अन काळ भैरव, अन काळ भैरव, काळ भैरव काशीचा बाई काशीचा जावई झाला शेषाचा. भैरवनाथ काशीचा बाई काशीचा जावई झाला शेषाचा.
हो कालभैरव
ही भैरवनाथ काशीचा बाई काशीचा जावई झाला शेषाचा. भैरवनाथ काशीचा बाई काशीचा जावई झाला शेषाचा.
हो काल ओ यांचं जे घर आहे ना, यांच्या घराला महादेवाची कोणतरी पूजा करायचं, ते अपूर्ण राहिल्यामुळे यांना पितृदोष निर्माण झालाय आणि ते कमी वयात गेलं. आणि ज्या शंकराच्या इथं पूजा करत असेल त्याच्या थोड्या अंतरावर एक स्मशानभूमी असेल, थोड्या अंतरावर, आई बरोबर का? थोड्या अंतरावर स्मशानभूमी असेल. आता यांना पितृदोष लागू झाल्यामुळे यांच्या वाऱ्यानं ते आडवं जातंय, यांची वारी बरोबर येते, पण पितृदोष आहे. आता ते त्यांच्या घरचा दोष आहे, आपण सांगायचं काम केलंय म्हणून हे बालक हे लग्न झालंय का? होतंय का? अडचण येतात ना, मग ते मोकळं झालं पाहिजे का नाही? त्याला पण रस्ते मागं भेटलं पाहिजे का नाही?
नाथ सोनार सिद्ध माधव काळ भैरव भूताचा राजा. नाथ सोनार सिद्ध माधव काळ भैरव भूताचा राजा.
हो,
नाथ सोनार सिद्ध माधव काळ भैरव भूताचा राजा. नाथ सोनार सिद्ध माधव काळ भैरव भूताचा राजा.
हो, आता त्याला मूल रूपात येऊ दे वाघोबाच्या. चल
आडवा हात्याला वाघ्याला जवळ बोलविला. आडवा हात्याला वाघ्याला जवळ बोलविला.
होडी वाक्याला
आडवा हात्याला वाघ्याला जवळ बोलविला. आडवा त्याला देवाला जवळ बोलविला,
त्याला वाघाला जवळ बोलविला, त्याला वाघाला जवळ बोलविला,
हो जवळ बोलविला, जवळ बोलविला,
देवीकडे जाऊ दे त्यांना, भांडण टाका देवीच्या मोर राहू जाऊ दे.
वाघोबा जवळ बोलविला,
जवळ बोलविला वाघोबा जवळ बोलविला,
जवळ बोलविला वाघोबा जवळ बोलविला.
विना आडवा हात त्याला वाघाला वाघा जवळ बोलविला, आडवा हात त्याला वाघाला वाघा जवळ
हो बोला, कोण आले? कोण आहेत? कोण? महाराज कॅच ठेवा तिथं माईक, लांबच ठेवा ना थोडा. बोला, कोण आले? झाड मोकळा करून देणार का? झाडा तो शिवाराचा भाग आहे ना, शिवाराचा आहे ना, मग झाड मोकळा करून देणार का? हा देणार? पूर्ण मोकळा करून देणार का? चल मग दे मोकळा करून. महाराज माईक उचला, पाणी द्या, घे.
अगं रानवनात जंगल झाडीत, अरे रानवनात ग जंगल झाडीत गो, माझा हौसाचा माझा नवसाचा माझा वाघोजी बाबा निघाला खेळाया, हौसाचा माझा वाघोजी बाबा चालला खेळाया,
ओ ओ
या हौसाचा माझा नवसाचा माझा निघाला खेळायो, या हौसाचा माझा नवसाचा माझा निघाला खेळायो.
चल आईला भेटायला. कुठं आई बसले तुझी? कुठे बसले तुझी आई? जा भेटीला ये, जा. कुठे बसले? जा महाराज, तुम्ही नका जाऊ. चल आईला भेटायला जा, दाखव कुठे आई आहे तुझी, कुठे बसले ती. हो झाड रूपी नाही. या शिवाराची आई कुठे बसले? ही झाडाची आई आहे. या वाघ्याची आई कुठे बसले? चल दाखव वाघ्याची आई.
अगं वाघावर स्वर्ग दे माझी, वाघावर स्वर्ग, अगं वाघावर स्वर्ग आई माझी, वाघावर स्वर्ग. अगं गावदेवी अवतार देवीचा, गावदेवी अवतार, गावदेवी अवतार देवीचा, गावदेवी अवतार,
गावदेवी अवतार देवी गावदेवी अवतार, गावदेवी अवतार देवी गावदेवी अवतार,
ही गावदेवी अवतार आईचा, गावदेवी अवतार, गावदेवी अवतार देवी, गावदेवी अवतार.
गावदेवी अवतार देवी गावदेवी अवतार, गावदेवी अवतार देवी गावदेवी अवतार.